प्रधानमंत्री की जो संवेदनशीलता है उसके ऊपर हमेशा प्रश्न चिन्ह लगा है. प्रधानमंत्री भारत के क्रिकेट टीम को मिल सकते हैं, जहां उत्सव होता है, आनंद होता है, जहां जीत होती है, वहां प्रधानमंत्री जाते हैं, प्रधानमंत्री मिलते हैं, अपने निवास स्थान पे सबको बुलाते हैं, जैसे कि वो ट्रॉफी उनने ही जीती है, इस प्रकार से उनका बर्ताव रहता है. लेकिन जहां संकट है, लोग संकट में है, लोग त्रासदी में है, चाहे मणिपुर हो, चाहे हाथरस वाली घटना हो, चाहे लोगों की पीड़ा हो, वहां प्रधानमंत्री कभी नहीं जाते. क्यों नहीं जाते पता नहीं. भारतीय क्रिकेट टीम को मिलने के लिए प्रधानमंत्री के पास वक्त है, मिलना भी चाहिए, मिलना भी चाहिए. मैं ऐसे नहीं कहूंगा कि नहीं मिलना चाहिए, उनका हौसला बुलंद करना चाहिए, उनको आशीर्वाद देना चाहिए. लेकिन जहां से, जिस राज्य से आप लोकसभा में चुनकर आए हो, उस राज्य में इस देश की सबसे बड़ी त्रासदी हुई है, वहां आप नहीं जा सकते, मणिपुर में नहीं जा सकते, तो क्या कर सकते हैं? यही प्रधानमंत्री हमारे, उनको झेलना पड़ेगा. हाँ.
सर, विधानसभेमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फोटो आहेत, मात्र खेळाडूंचे फोटो नाही असं चित्र तिथं स्पष्ट दिसतंय.
ठीक आहे, त्यांना विचारा प्रश्न आहे, काय खेळावं त्याच्यावरती काय बोलायचं.
क्रिकेट का जल्लोष भी करना है, उसमें Gujarat से गाड़ी आ रही है, महाराष्ट्र इतना एक गाड़ी भी नहीं बना पा रहे, इस तरीके की कहानी है, किस तरीके से देखते?
<laughs> ये महाराष्ट्र को नीचा दिखाने की कोशिश है. उससे पहले भी world cup जीतकर भारत की टीम Mumbai में जब आई थी, तब यहाँ की बसेस, यहाँ की गाड़ियां, सब कुछ Mumbai में हो रहा था, जल्लोष हो रहा था. लेकिन ये देश को दिखाने की कोशिश है, सब कुछ Gujarat है, ये देश को दिखा रहे हैं ये लोग कि हम है इसलिए देश है. लेकिन ज्यादा दिन ये नहीं चलेगा. Mumbai में बड़ी बड़ी बसेस है, बीएसटी की बसेस है, बेस्ट की बसेस है. अब देखिए, पहले भी इस प्रकार की जब जल्लोष हुए थे, उत्सव हुआ था, तो Mumbai में बसेस, महाराष्ट्र इतना बड़ा औद्योगिक स्टेट है, और यहाँ क्या नहीं है Mumbai में.
हमसे तो आपने सीखा है ना, सब चलता है. आता बोला तुमचं काय.
सर, बेस्टच्या ताफ्यामध्ये निलांबरी सारख्या ओपन डेक बसेस असताना देखील Gujarat वरून अशा प्रकारे बस आणून त्या ठिकाणी खेळाडूंचा रॅली काढण्यात आलेली, काय सांगाल?
त्याच्यावरती Mumbai क्रिकेट असोसिएशनने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं पाहिजे. तुमच्या क्रिकेट संघटनेच्या नावापुढे Mumbai आहे आणि Mumbai महाराष्ट्राची आहे, तर त्यांना हे वेदना झाली पाहिजे. त्या Mumbai क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारिणीवरती अनेक मराठी लोक आहेत, त्यात शिवसेनेचीही लोक आहेत, आहेत ना, त्या शिवसैनिक सुद्धा जसं मी समजतो, त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता की Mumbai मध्ये क्रिकेटपटूंचं आगमन होत आहे. Rohit Sharma हा Mumbai चा खेळाडू आहे माझ्या माहितीप्रमाणे, मला क्रिकेटमधलं फार ज्ञान नाही, पण बोरिवलीतला आहे तो. बरेचसे खेळाडू Mumbai तले आहेत, Mumbai इंडियनचे आहेत, पण त्यांच्या स्वागतासाठी तुम्हाला Gujarat वरून बस आणावी लागते, हे तुम्ही का दाखवताय, काय दाखवू इच्छित आहे? यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे संघ किंवा अशा प्रकारचे उत्सव झाले तेव्हा Mumbai नं त्यांचं जोरदार स्वागत केलंय. Mumbai च्या ताफ्यामध्ये, बेस्टच्या ताफ्यामध्ये अशा प्रकारच्या बसेस आहेत. जर नसती तर बनवून घेतली असते एका रात्रीमध्ये, एवढी Mumbai ची क्षमता आहे. पण खास Gujarat वरून बस पाठवण्यात आली, म्हणजे Gujarat आहे म्हणून देश आहे हे दाखवताय का की सबकुछ Gujarat? बनारसमध्ये मोदी यांना जो पराभवाचा सामना म्हणत नाही, पण जो निसटता विजय त्यांना मिळाला आणि पराभव होता होता वाचला तो ह्यामुळेच. वाराणसीमधली सगळे ठेकेदारी Gujarat च्या लोकांच्या हातामध्ये आहे.
सर, मनसेने देखील आरोप केला आहे.
माझा प्रश्न संपलेला नाही, उत्तर संपलेलं नाही अजून. ही सगळी ठेकेदारी वाराणसीमधली गुजराती लोकांच्या हातामध्ये, लहान लहान अगदी प्लंबर पासून ते पुलाच्या ठेकेदारापर्यंत, दुकानदारी, हॉटेल्स, त्या चिडीतून वाराणसीच्या लोकांनी मोदींचा पराभव करण्याचा प्रयत्न केला. मोदी थोडक्यात बचावले. आणि Mumbai त सुद्धा भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव याचमुळे झालेला आहे. Mumbai ह्या देशाची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे. Mumbai सर्व काही आहे. Mumbai तलाच पैसा Gujarat ला जातोय, लक्षात घ्या. इथूनच लूट होते आणि तिकडे जाते आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, एक बस आली त्याच्यामुळे का फरक पडत नाही, पण ही वृत्ती दिसते. बोला.
मनसेने आरोप केले आहेत आदित्य ठाकरेंना केमशो मध्ये बॅनर चालतील, मात्र हे चालत नाही.
ठीक आहे ना, आदित्य ठाकरे याच्यावर समर्थन द्यायला, उत्तर द्यायला समर्थ आहे. बरं, आमचं गुजराती समाजाशी भांडण नाही, गुजराती भाषेशी भांडण नाहीये.
हे वारंवार आम्ही सांगितले आहे. Mumbai मध्ये मराठी आणि गुजराती हा वाद Gujarat च्या राज्यकर्त्यांनी, मोदी शहांनी लावलेला आहे, आम्ही नाही लावला आणि तो वाद नाही आहे. मराठी आणि गुजराती हा वाद Mumbai मध्ये असूच शकत नाही.